तर राम राम मंडळी, तर बघा आमचं इकडं खोडं फुका चालू आहे आणि भलतेच धूर लागायला लागला. बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा इकडं पेटवलं होतं आणि इकडे गेलं ह्या गावाच्या रानामध्ये, त्याच्यामुळे धावपळ चालू. इकडे पाणी घेऊन थांबलो आणि इथं इजविले आता आणि तिकडलं पण इजविले, आता खाली जायचे तिकडे घेऊन. तर चला तर मग खाली जाऊ आता. मित्रांनो बघा इकडे फुकले आणि मी इकडं बकेट घेऊन उभारलो आहे. ह्या का इकडं बकेट पाणी, इकडलं हे सगळं इजविले आणि इकडं आता पेटवलेलं आहे बघा. आणि बरमादामध्ये बघा तिकडं पाखराची कशी मिठी खायला, तर त्यासाठी उभारलो मी इजविण्यासाठी, ह्या बाजारा भेटन म्हणून. तर बघा किती धूर झाला आहे. आम्ही ह्या धुरामध्येच उभा आहे, कारण इकडं जे वार आहे त्याच्यामुळे इकडून उभा राहावं लागायला. लय बेजारी चालू आहे बघा, किती धूर व्हायला लागला. बघा मित्रांनो किती धूर झाला आता तर. आ, लय डोळ्यात धूर चाललाय बघा. बघू शकता कसं फुकाय चालू इकडे, लय बेजारी चालू आहे बघा. बघा मित्रांनो मी इकडे बसलोय तरी किती धूर यायला लागला, लय बेजारी चालू आहे बघा. आता मला काय सांगू आता. बार नेमकं उरपाट सुटले आणि आम्ही पेटविले बघा. तर बघा मित्रांनो जवळजवळ होतं चालू आहे आता फुकायचं सगळं. कडी पोचतो जायचं तिकडल्या तिकडल्या कडी पोचतो. तर जवळजवळ थोडंच राहिले आता, तुम्हाला दिसणार नाही कारण मी धुरामध्ये बसलोय. चला तुम्हाला आता फुकणं झाल्यावर तुम्हाला दाखवतो मी कसं कसं जळालं ती. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आधी मध्ये थोडं दाखवणार आहे मी अजून. तर मित्रांनो बघा किती दूर झाला आहे आणि धुरामध्ये माणूस सुद्धा दिसेना झालाय बघा. लय दूर झाला. आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघा तिकडं शेवटला लास्टला गेले आता फुकीत फुकीत. त्याला म्हणलं तुम्हाला सगळा व्हिडिओ दाखव, त्याच्यामुळे केला व्हिडिओ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. तर चला तर भेटू मग पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बघा असं दिसायला लागले.